फिरून पुन्हा त्या टेबलापर्यंत पुन्हा राऊंड मारून, असा गोल राऊंड मारून यायचंय. हा, तू लक्षात ठेव बेटा. तुला समजलं का बेटा? थोडं इकडे सरका, सरका इकडे, सरका इकडे. अजून लावू नका तुम्ही फुगा, फुगा लावू नका. खाली एक लक्षात ठेवा, खाली फुगा पडू द्यायचा नाही. फुगा हा खाली पडणार नाही. मी काय सांगतो लक्ष द्या ना. फुगा खाली पडू द्यायचा नाही. तो फुगा आपल्या पोटाला लावायचा आहे, पुढच्याच्या पाठीला लावायचा आहे. हात मात्र आपले दोघांचे कसे असले पाहिजे? माझ्याकडे बघा, असे हात असले पाहिजे, असे हात. मी स्टार्ट म्हटलं की चालायचं बेटा तू.
झुक्कू झुक्कू.
स्टॉप म्हटलं, स्टॉप म्हटलं की लगेच थांबायचं.
आगनगाडी.
हा, लाव रे. स्टार्ट. थांबा, थांबा रे.
आओ बच्चों, खेल दिखाए, स्टार्ट करती रेल चलाए.
हात, हात, हात. थांबा, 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 काही करू नका.
पे बैठो.
फास्ट नको जाऊ बेटा, फास्ट नको बेटा, एकदम स्लो चाल.
आरामशीर, हळूहळू.
आगे लाइन से, लेकिन कोई न भागे. सारे सीधी लाइन में चलना, आगे दोनों नीचे रखना.
हात, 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 हात.
हात कुछ ना पाए, आओ बच्चों रेल चलाए.
ओ my, तू जास्त जोरात नको चालू.
तुम्हाला नहीं आओगे तो रेलगाड़ी छूट जाएगी.
एक मिनिट ऐका. तू जास्त फास्ट नको जाऊ. तू हळूहळू चाल बेटा. मग ती माई कस काय पास होईल?
हळू हळू चाल, हळू चाल, अजून हळू चाल.
हळू हळू. हात, हात, हात. चला, हळू, हळू.
आओ, सब लाइन में खड़े हो जाओ.
चला, चला, हात, हात.
तुम डब्बू, का डिब्बा, चुन्नू, मुन्नू, लीला, शीला, सोहन, मोहन, जाधव, माधव, सब पैसेंजर, सब पैसेंजर.
हात हाताची पोझिशन घ्या. हात, हात, हात. हात सोडा. हात सोडा.
रेडी? एक, दो,
स्टॉप.
Start, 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 start. हात, हात, हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
रेलगाड़ी.